वधू निकिता कुकडे, वर वैभव लकडे या दोघांचा शुभ विवाह 26 एप्रिल रोजी धनज येथे पार पडणार आहे. त्याआधी मतदानाचे महत्त्व कळून देण्यासाठी या नववधूंनी सर्व विवाहाच्या कार्यक्रमाचे नियोजन बाजूने ठेवून आधी मतदान करण्याचा निर्णय घेतल्याने गावकऱ्यांकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. वाशिमच्या धनज गावात व नवरदेव नवरींनी मतदान केंद्रात जाऊन लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने लग्नाच्या मंडपात वरमाला टाकण्याआधीच मतदानाचा हक्क बजाविला. त्यावेळेस मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात नववधूचे व वराचे स्वागत केले. त्यानंतर सर्व नागरिकांनी लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने प्रत्येक नागरिकांनी मतदान करण्याचं आवाहन या नवजोडप्यांनी केले आहे.
एक मिनटं, स्टार्ट.
मी धनज येथील वैभव लकडे. आज माझं लग्न आहे आणि माझ्या लग्नाची सुरुवात मी मतदानाने करत आहे. सर्वांना असं सांगू इच्छितो की आज वेळातला वेळ काढून सर्वांनी मतदान करावं आणि आपली लोकशाही जिवंत ठेवावी. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Murtijapur.